गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभेच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात तिढा सुरू होता. सांगली लोकसभेसाठी ठाकरे गटाने पैलवान Chandrahar Patil यांना उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळे आता भाजपाच्या संजय काका पाटील यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे Chandrahar Patil यांच्यात लढत होणार असल्याचं स्पष्ट झालंय. शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी सांगलीचा उमेदवार जाहीर केल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये बंडाळी माजली आहे. एकीकडे काँग्रेसकडून आपल्याला विचारात न घेता माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली असल्याचा आरोप होत असताना या आरोपांना भीक न घालता शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. माजी मुख्यमंत्री ठाकरे यांनी डबल केसरी डाव टाकल्याने आता ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामधील संघर्ष वाढण्याची चिन्हे आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या 5 वर्षांपासून काँग्रेसकडून विशाल पाटील यांनी Sangli Lok Sabha मतदारसंघातून तयारी सुरू ठेवली आहे. काँग्रेसच्या वाट्याला असणारा हा मतदारसंघ जागा वाटपात शिवसेना ठाकरे गटाकडे गेलाय. कोल्हापूरच्या जागा बदलात सांगली मतदारसंघ आपल्याला मिळावा असा ठाकरे गटाने दावा केला होता. या सूत्रानुसारच सांगली मतदारसंघ ठाकरे गटाकडे गेल्याचं सांगण्यात येते. मात्र या मतदारसंघावर पारंपरिक दावा सांगत बंडखोरीची आणि वेगळा निर्णय घेण्याचा इशारा स्थानिक काँग्रेस नेत्यांकडून देण्यात आला होता. माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी सांगलीतील सभेत Chandrahar Patil यांच्या उमेदवारी जाहीर केली होती. परस्पर उमेदवार जाहीर झाल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांच्या पोटात गोळा उठला. त्यातूनच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार विश्वजित कदम, आमदार सतेज पाटील यांनी देखील हा मतदारसंघ काँग्रेसचाच असल्याचा छाती ठोकपणे दावा केला होता. मात्र या दाव्याला ठाकरेंकडून केराची टोपली दाखवत आज उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. सांगलीतून Chandrahar Patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपच्या पहिल्या यादीत माझं नाव आलं. जिल्ह्यात 10 वर्ष काम करत असताना अनेक मोठी कामे करता आली. येणाऱ्या निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ. विरोधकांच्या उमेदवारांच्यात अजूनही तूतू मैमै सुरू आहे. माझी भूमिका अशी की दोघांनी एकमेकांना आजमावं आणि या निवडणुकीत यावं. लोक निश्चितपणे दूध का दूध पाणी का पाणी करतील असं आव्हान संजय काका पाटील यांनी Chandrahar Patil यांना दिले.